ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडी 16 जूनला पूर परिषदेचं आयोजन. दोन्ही राज्याच्या समन्वयाने महापूर येऊ नये यासाठी प्रयत्न करा. विजयकुमार दिवाण. कोल्हापूर सांगली जिल्ह्याला प्रतिवर्षी भेडसावणाऱ्या महापुराला कर्नाटकातील अलमट्टी धरणासोबतच हिप्परंगी डॅमही जबाबदार आहे. याकडे दोन्ही राज्यातील सरकारने समन्वयाने पाहून महापूर येऊ नये यासाठी प्रयत्न करा, असं जल अभ्यासक विजयकुमार दिवाण यांनी पत्रकार बैठकीत मत व्यक्त केलं. तर श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे 16 जूनला आंदोलन अंकुश सांगली कृष्णा पूर नियंत्रण कृती समितीच्या वतीनं पूर परिषदेचं आयोजन केलेलं सांगितलं.
हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा जून महिन्याच्या सुरुवातीला पावसाला सुरुवात होतीये. सरासरीपेक्षा यंदा पाऊस जास्त असल्याने कोल्हापूर, सांगली जिल्ह्याला प्रलयकारी महापूरपासून बचाव करण्यासाठी महाराष्ट्र कर्नाटक सरकारने पावले उचलणं गरजेचं आहे. पूर नियंत्रणासाठी सांगली कृष्णा महापूर नियंत्रण कृती समिती तसेच आंदोलन अंकुश सातत्याने काम करतात. त्या संघटना संभाव्य पुराच्या पार्श्वभूमीवर सध्या सक्रिय झाली असून कुरुंदवाड येथील टेनिस क्लब येथे सोमवारी पत्रकार बैठकीचं आयोजन केलं होतं. या बैठकीस जल अभ्यासक विजयकुमार दिवाण, आंदोलन अंकुश संघटनेचे प्रमुख धनाजी चुडमुंगे, सांगली कृष्णा पूर नियंत्रण कृती समितीचे निमंत्रक सर्जेराव पाटील, प्रदीप वायचळ, दीपक पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी धनाजी चुडमुंगे यांनी पावसाळा सुरू झाला की जिल्हा प्रशासन, महाराष्ट्र सरकार आपत्ती व्यवस्थापनाच्या बैठकी घेऊन सक्रिय राहतात. आपत्ती व्यवस्थापनावर हजारो रुपये खर्च करण्यापेक्षा पूर येऊ नये यासाठी वर्षभर काम करणं गरजेचं आहे, असे सांगून नृसिंहवाडी येथील विठ्ठल मंदिरात 16 जून रोजी पूर परिषद घेण्यात येणार आहे. पूर परिषदेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलं आहे.
करते दरवर्षी त्यांना ठरवून दिल्याप्रमाणे आपत्ती निवारण म्हणून सर्वसाधारणपणे दरवर्षी आधी बैठक घेतात. आमचा प्रयत्न आपला चाललाय गेल्या 2-4 वर्षामध्ये की पूर येऊच नये यासाठी आपला प्रयत्न चाललेला आहे. पूर येऊच नये यासाठी कुणी विषय घेत नाही किंवा कुणी घेत नाही. पूर येऊ नये यासाठी बैठक घ्यावी, त्याच्यामध्ये आमच्या लोकांना स्वयंसेवी संस्थांना भाग घ्यावा. कारण पूर आल्यानंतर हे शासनाचे लोक ऑफिसमध्ये बसून, कॉम्प्युटरमध्ये बसून किंवा एसी रूम मध्ये बसून काहीतरी सांगतात, परंतु स्वयंसेवी संस्था ज्या आहेत त्या ऍक्च्युली ग्राउंडवर काम करत असतात, ते पूर नियंत्रण करत असतात. आणि याप्रमाणे पूर्वीच्या काळामध्ये जर आपण विचार केला, शेषन ज्यावेळेला कलेक्टर होते आपले, ते एका ठिकाणी कलेक्टर होते सुरुवातीला. शेषननी काय केलं की त्यांच्याकडे दरवेळा तक्ते यायचे, त्या तक्त्यावर सही करून त्यांनी पाठवायचं. तो तक्ता काय होता माहिती आहे का? तो तक्ता असा होता की भारतातून इंग्लंडला तंबाखू किती गेली.
म्हणजे पाईप फोडायसाठी तंबाखू किती गेली हे त्यावेळेला प्रत्येक जिल्ह्यानं द्यायचं होतं. आणि हा घेत असताना कलेक्टर जेव्हा हा नवीन झाला सेशन ते आल्यावर त्या लोकांना झापलं, म्हणजे कलेक्टर आपले ब्रिटिश जाऊन एवढी वर्ष झाली, तुम्ही जुना तेच स्टेटमेंट देताय, जुनं तेच तुम्ही पाठवायला लागलाय, ते किती मूर्खाचं काम आहे, म्हणजे मी पाठवणार नाही, मी सही करणार नाही म्हणजे. आणि शासनाला त्यांनी पाठवून दिलं. तसंच आता हे आपत्ती निवारण हे बोगस काम आहे. आपत्ती निवारण खर्च करणं किंवा आपत्ती निवारण बैठक घेणं हे पूर्णपणे खोटं आहे. ह्याच्यापेक्षा पूर येऊ नये, पूर्ण नियंत्रण बैठक लावावी असं आमचं हक्काचं म्हणणं आहे सर.
नियंत्रण बैठक घ्या. नियंत्रणासाठी काय काय करायला पाहिजे त्यासाठी बैठक लावावी आणि ते पण पावसाळ्यात तोंड नको, वर्षभर पाहिजे.
बैठक लावावी म्हणजे पूर नको. हा, सातत्यानं आम्हाला ही बैठक त्यांनी घ्यावी आणि त्याला आमच्या स्वयंसेवक संस्थांनी त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग असावा, अशा प्रकारचं आपण थोडंसं काहीतरी प्रबोधन केलं तर आम्हाला बरं पडेल.
यावेळी संजय कोरे, सुयोग हावळ, महादेव काळे, आप्पासाहेब कदम, राकेश जगदाळे, महिपती बाबर आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.